नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आम्ही ठाकरेंमुळेच आमदार झालोय, त्यांच्यासोबत आमची निष्ठा आजही आहेत आणि उद्याही राहणार. आम्ही गद्दार नाहीत, आम्ही ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक आहोत, अशा शब्दात ठाकरे गटाच्या आमदारांनी शिंदे गटाला सुनावलं आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा जोर धरत आहेत. अशातच धाराशिव येथे राजकीय फेरबदल होऊ शकतात असे संकेत पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात झाली होती. मात्र कैलास पाटलांनी ही चर्चा फेटाळत सत्ता गेली म्हणजे आम्ही पक्ष सोडणार नाही असे सांगितले आहेत. आम्ही संघर्ष करून पक्ष वाढवू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. ठाकरे गटात कुठेही अस्वस्थता नाही, आम्ही कालही ठाकरेंसोबत होतो आणि उद्याही ठाकरेंसोबत असू असं कैलास पाटील यांनी सांगितलं आहे. खासदार ओमराजे निंबाळकर आणि मी दोघेही ठाकरेंसोबतच, आमदार कैलास पाटीलांनी एबीपी माझाशी बोलताना स्पष्ट केले आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने रविवारी पालकमंत्री प्रताप सरनाईक धाराशिवमध्ये आले होते. यावेळी त्यांनी जिल्ह्यात ऑपरेशन टायगर राबवण्याचे संकेत दिले होते. धाराशिव जिल्ह्यात बदल झाला तर विशेष वावगे वाटायला नको असं सूचक वक्तव्य त्यांनी केले होते. भविष्यामध्ये तुम्ही बघाल पुढे पुढे काय होत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत ज्या राज्यातील जनतेने दाखवून दिलं आहे की खरी शिवसेना कोणाची, त्यामुळे आगामी काळात जिल्ह्यात बदल झाला तर आश्चर्य वाटू घेऊ नका अशा आशयाचे वक्तव्य सरनाईक यांनी केले होते. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील ठाकरे गटाचे कोणते नेते एकनाथ शिंदेंच्या गळाला लागणार याची चर्चा सुरू झाली होती. यामध्ये खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार प्रवीण स्वामी आणि आमदार कैलास पाटील यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. या पार्श्वभूमीवर कैलास पाटील यांनी आम्ही ठाकरेंची साथ सोडून कुठेही जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. ठाकरे गटात कोणतीही अस्वस्थता नाही. सरकार आल्यापासून जिल्ह्यातील काही लोकांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता महाराष्ट्राला दिसत आहेत. आगामी निष्ठा आमची निष्ठा कालही उद्धव ठाकरेंसोबत होती, आजही आणि उद्याही राहणार. शिवसैनिक आणि ठाकरेमुळेच आम्ही आमदार झाल्याची जाणीव आम्हाला असल्याचं कैलास पाटील यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.